नमस्कार, मी अमित मुंडिक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भाजपाचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे यांच्यावरती काल सागर धाडवे यांनी पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळे आरोप करण्यात आलेले आहेत. नेमके काय आरोप करण्यात आलेले आहेत एकंदरीत आणि त्यासाठीच लोक इथे काही जमलेले आहेत, एकंदरीत जाणून घेऊया की नेमका हा काय प्रकार आहे. सर्वप्रथम काय सांगाल की आज तुम्ही सर्वजण एकत्र इथे आलेले आहात आणि का कशाच्या संदर्भामध्ये ही तक्रार दाखल केलेली आहे?
अ, जे काय अ, सागर धाडवे आहेत त्यांनी अ, व्यायामशाळेविषयी जे काय निवे हे अ, खोटे आरोप लावलेले आहेत, तर त्या संदर्भात आम्ही अ, निवेदन देण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. अ, मला हे सांगायचं आहे की दोन हजार बाराला जेव्हा आमच्या अ, नेत्यांनी, स्थानिक अ, नगरसेवकांनी अ, व्यायामशाळाची स्थापना केली, सुरुवात झाली, तेव्हा ते सगळं त्या व्यायामशाळेचं बघत होते, देखरेख वगैरे सगळं त्यांच्याकडं होतं. आणि अ, असं असताना म्हणजे समाजात अ, जे आपण म्हणतो की अ, व्यायाम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी साहेबांच्या ह्याच्याने आमच्या झालेल्या आहेत. तर अ, मला असं सांगायचं आहे की त्या सगळ्या व्यायामशाळेचा किंवा अभ्यासिकेचा ह्या सगळ्या गोष्टीचा आमच्या अ, समाजाला खूप सारा फायदा झालेला आहे. समाजातल्या गोरगरिबांनी, महिलांनी किंवा अ, पुरुषांनी, मुलांनी हे सगळ्यांनी त्याचा उपभोग घेतलेला आहे त्या व्यायामशाळेचा. तर अ, आता जे काही चाललेलं आहे, जे राजकीय षडयंत्र म्हणा किंवा काही गोष्टी म्हणा, तर ते सगळ्या चुकीच्या आहेत, खोट्या आहेत. तर अ, ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर ह्याच्यावरती म्हणजे कारवाई करावी आणि जे काही सम आमच्या नावाची म्हणजे अ, त्यांची कन्या आहे मी, भानुदास गेजगे ह्या नावाने जी व्यायामशाळा काढलेली आहे त्यांची मी कन्या आहे. तर मला असं सांगायचं आहे की जे माझे वडील होते ते सामाजिक कार्यकर्ते होते तिथले, तर त्या नावाला धरून स्थानिक नगरसेवकांनी अ, हे केलेलं आहे, अ, व्यायामशाळा सुरू केलेली आहे.
अच्छा दादा, काय सांगाल एकंदरीत, काय वाटतं की हे कोणतं षडयंत्र आहे का?
खरं तर हे जातीय तेढमध्ये, जातीभेदमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आहे. आज एवढ्या महिला, आज आम्ही एवढ्या संख्येने या ठिकाणी दत्तवाडी पोलीस स्टेशनला, पर्वती पोलीस स्टेशनला येण्याचा उद्देश एवढा आहे की आंबीलवाडा कॉ आंबीलवाडी कॉलनी आहे, या कॉलनीमध्ये जे आत्ता ताईंनी सांगितलं की बाबा गेजगे व्यायामशाळा आहे, त्या ठिकाणी पासष्ट नंबर नंबर आहे, त्या विद्यालयामध्ये विकास कौशल्य म्हणून आमचं एक तिथं हे चालतो, विकास कौशल्य केंद्र चालतं बार्टीच्या धर्तीवरती. हे माहितीच्या आधा अधिकाराखाली अनेक प्रकारची माहिती घेऊन चुकीच्या पद्धतीनं ते बंद करण्याचं काम या ठिकाणी काही व्यक्तींनी तिथं केलेलं आहे. याच्या विरोधात आम्ही समाजावर आमच्या अन्याय, एक प्रकारचा अन्याय होतोय, याच्यासाठी बाबा तिथला अभ्यास वर्ग असेल, व्यायामशाळा असेल किंवा विकास कौशल्य योजनेचा केंद्र असेल, हे सगळं बंद माहितीच्या अधिकाराखाली त्यांनी चुकीच्या पद्धतीने जाऊन बंद करण्याचं काम केलं. म्हणून आम्ही या ठिकाणी सगळ्या शेड्यूल कास्टच्या वतीनं आम्ही या ठिकाणी येऊन अर्ज दाखल केलेला आहे.
ताई, काय सांगाल एकंदरीत एकंदरीत प्रकरणावरून?
हा, हे जे प्रकरण चाललंय हे पूर्णपणे खोटं आणि सगळं हे षडयंत्र आहे. जे की स्थानिक नगरसेवक आहेत त्यांचं काम खूप चांगलं आहे. ॲक्च्युली तो दीपक धाडवे जो आहे, सागर धाडवे सॉरी, तो तिथे पहिले जिम चालवायचा, तो जिम चालवायचा, त्याच्या काही वाईट कृत्यामुळे साहेबांनी त्याच्या हातातनं ती जिम काढून घेतली आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी खूप सारे फ्रॉड केले, म्हणजे पैसे खाल्ले वगैरे. हे पूर्णपणे गोरगरीब जनतेसाठी, आमच्या समाजासाठी, इतर समाजासाठी फ्री होतं. ह्याच्या त्याच्या मनामध्ये राग आहे आणि हा राग तो अशा खोटे कृत्य करून समाजाच्या नावाखाली, ह्याच्या नावाखाली, लोकांच्या नावाखाली आमच्या तो असे वाईट तेढ निर्माण करतो समाजामध्ये. आणि त्याला आता जे आहे ना हे पूर्ण आहे ना त्याच्या मागं कोणीतरी मोठं षडयंत्र करणार आहे आणि हे करण्यासाठी त्याला प्रवृत्त करताय. आणि त्यांनी स्वतः त्यांनी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, त्याचं तो भाडं खातो, सगळ्या पैसे खातो तिथे उभं राहून. त्यांनी आमच्याकडे एक बोट दाखवलं, आमचं कुठलंही अनधिकृत नाही, आमचं जे काय सगळं लिगली आहे, पण तो माणूस चुकीच्या पद्धतीने वागतोय, चुकीच्या पद्धतीने काम करतोय आणि आमच्यावर शिंतोडे उडवतोय. आमचं प्रामाणिक मत आहे पोलीस आयुक्तांनी, पोलिसांनी त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी आणि जे हे समाजामध्ये तेढ निर्माण करतात, समाजाचा आमचा गैरफायदा घेतात, हे पूर्णपणे त्याच्यावरती कारवाई करून बंद करावं.
ताई, काय सांगाल एकंदरीत की तुमची आता काय भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे की साहेबांवर जे काही चुकीचे आरोप झाले ते आम्हाला चुकीचे आरोप आम्ही तर होऊ देणार नाहीये. आणि त्यांनी जे मातंग समाजाचे किंवा इतर कुठल्याही समाजाचे लोक तिथं मोफत व्यायाम शिक्षक शिक्षण घेत होते, महिला काही शिक्षणासाठी तिथे जात होत्या, सगळे फायदे घेत होते. समाजावर एक तरी एक परीने अन्याय केलेला आहे. म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना हे सांगण्यासाठी, विनंती करण्यासाठी आलो की त्याच्यावर लगेचच्या लगेच कारवाई करा, नाहीतर आम्ही काहीतरी मोठं आंदोलन.
हो, एकंदरीत अभ्यासिका सुद्धा बंद करण्यात आली, जसं ताईंनी सांगितलेले आरोप करण्यात आले, व्यायामशाळा सुद्धा बंद करण्यात आली. एकंदरीत विद्यार्थ्यांवर, तिथल्या नागरिकांवर याचा काय परिणाम पडू शकतो?
सगळ्यांच्यात नाराजी झालेली या गोष्टीची. अनेक विद्यार्थी अभ्यासिकेपासून आता वंचित आहेत, व्यायाम करायला सुद्धा बंदी घातलेली आहे. आणि जे त्या ठिकाणी जे कौशल्य विकासाचे जे कार्यक्रम झाले, मागासवर्गीयांची प्रगती व्हावी म्हणूनच हे सगळं शासनाने केलेलं असतं, त्याच्यामध्ये अडथळा आणलेला आहे. आणि एकंदरीत आमच्या मागासवर्गीयांच्या जर हक्क अधिकारावर गदा आणली तर आम्ही मागासवर्गीय केंद्रीय मागासवर्गीय आयोगाकडे याची तक्रार करू शकतो आणि संबंधित व्यक्तीला चांगल्या पद्धतीने धडा शिकू शकतो, हे करू शकतो.
अच्छा, काय सांगाल एकंदरीत या प्रकरणावरती की याच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे?
आता जो इथं जनसमुदाय जमलेला आहे हा टोटली नव्याण्णव टक्के मागासवर्गीय समाज इथं जमलेला आहे आणि आमची वसाहत जी आहे ती पूर्णपणे मागासवर्गीय वसाहत आहे. त्या वसाहतीमध्ये मनीषाताई घाटे माझे नगरसेविका तसेच त्यांचे दीर धीरजजी घाटे यांनी मुलांसाठी, आम्हाला पूर्वी व्यायामशाळा नव्हती त्यावेळेस आम्ही बाहेर जायचो, पण आमच्या इथे एक अतिशय सुसज्ज अशी व्यायामशाळा, तसेच महापौर माऊली शिरोळ कैलासवासी ते आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष होते, त्यांच्या नावे त्यांनी तिथं विरंगुळा केंद्र आणि अध्यक्ष भानुदास गेजगे कैलासवासी त्यांच्या नावाने व्यायामशाळा अशा दोन वास्तू तिथं बांधल्या होत्या. आणि त्या वास्तूमध्ये अतिशय चांगलं काम चाललं होतं, महिलांना सक्षमीकरण चाललं होतं, विद्यार्थ्यांना व्यायामाचं साहित्य उपलब्ध होतं, विचारवंतांना आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना बसायचं एक चांगलं केंद्र होतं. त्या केंद्रावर विनाकारण कारण असताना त्यांनी वेगळे आरोप करून ते आज बंद पाडल्याने आता वसाहतीमध्ये संपूर्ण समाजामध्ये या गोष्टीचा असंतोष माजलेला आहे. आणि या गोष्टीसाठी त्यांनी एकतर त्यांच्या बुद्धीची मला कीव करावीशी वाटते की ते जे म्हणतात की दलितवर अन्याय होतोय ते स्वतः दलित नाही आहेत, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि इथं जो दलित आहे त्यांची दलितांवर तो अन्याय करतो असं मला या गोष्टीने निश्चित वाटतं की त्यांनी जे अर्ज केलेत महापालिकेत बंद पाडण्यासाठी ते केंद्र, निश्चितच आमच्यावर अन्याय झाला आणि त्या अन्यायासाठी आम्ही सगळे एकत्र येतो.
अच्छा, जसं ताईंनी सांगितलं की तिथं ज्या बाटल्या पण सुद्धा मध्येच्या ज्या आहेत त्या सापडलेल्या आहेत आणि एकंदरीत धीरज घाटेवरती आरोप करण्यात आला. हे काय एकंदरीत काय वाटतं की कोणाचं षडयंत्र असेल हे?
आमच्या साने गुरुजी नगर भागामधील महाविकास आघाडीचे काही कार्यकर्ते गेले दोन महिने धीरजजींच्या वरती पाळत ठेवल्यासारखं किंवा माहिती अधिकाराच्या गैरवापरातून सिस्टीममधल्या लूपहोल्सचा उपयोग करून त्यांच्यावरती चुकीचे आरोप, ॲलिगेशन्स त्यांनी केले. गेले दोन महिने हा सगळा प्रकार सुरू असताना काल मात्र त्यांच्यातला जो पुणे शहर युवक काँग्रेसचा सरचिटणीस, ज्यांनी माहिती अधिकाराच्या माध्यमातून अशा काही प्रकार आणल्यानंतर त्याला लगेचच पुणे शहर सरचिटणीस पदाची त्याला काँग्रेसकडून बहालकी मिळाली. जी काँग्रेस गेले अनेक वर्ष आपल्या देशामध्ये जातीचं राजकारण करून मतं मिळवून या देशावरती राज्य करते म्हणून काम केलं, अशा या काँग्रेसचा हा कार्यकर्ता सागर धाडवे यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि ती पत्रकार परिषद देखील जातीचं कार्ड त्यांनी त्या ठिकाणी खेळलं. त्याची जी काही पत्नी आहे ती मातंग समाजाची आहे आणि त्यांनी एक असा त्यामधून दाखवलं की माझी मिसेस ही मातंग समाजाची किंवा दलित असल्यामुळं तिच्या घरावरती नोटीस आली आहे. आपण जर पाहिलं तर चार मजली बांधकाम हे गेले अनेक वर्ष तसं तिथे आहे, परंतु ते वाचवण्यासाठी हा एक केबिलवाणा प्रयत्न त्यांनी काल केला. पण हा प्रयत्न करत असताना गेल्या दो दोन महिन्यामध्ये आमच्या भागामध्ये असणारी कैलासवासी भानुदास गेजगे व्यायामशाळा, जे कैलासवासी भानुदास गेजगे यांचं होलार समाजासाठी अत्यंत मोठं योगदान आहे, ते लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. अशा व्यक्तीच्या नावावर असणारी संस्था ही त्यांनी बदनाम केली आणि अशा पद्धतीने त्यांनी शाळा क्रमांक पासष्ट वर देखील माहिती अधिकार टाकला. बार्टीच्या मार्फत सुरू असणारं कौशल्य विकास केंद्र आज बंद पडतंय, समाज विकास विभागाकडून असणारी तिथं अभ्यासिका बंद पडतीये. याचा अर्थ गेल्या दोन महिन्यामध्ये या सागर धाडवेच्या माध्यमातून दलित समाजावरती चालू असलेला अन्याय, षडयंत्र, आक्रमण याला कुठेतरी आळा घालण्याची गरज आहे आणि त्यासाठी आज हा सगळा समाज एकवटलाय. आणि भविष्यात त्याचं जर असंच कृत्य चालू राहिलं तर मी तुम्हाला शाश्वती देतो की त्याच्यावरती कठोरातला कठोर म्हणजे ॲट्रॉसिटी आम्ही देखील दाखल करू, कारण समाजाचं अतोनात नुकसान या सागर धाडवे यामुळे झालेलं आहे.
हो, एकंदरीत जे आरोप त्यांनी केलेले आहेत ते सगळे चुकीचे आहेत का आणि बिनबुडाचे आहेत का?
त्याचे आरोप हे शंभर टक्के बिनबुडाचे आहेत. मी जसं आपल्याला म्हणलं की सिस्टीम मधले लूपहोल्स, समजा एखाद्या नगरसेवकांनी एखाद्या विकास कामातून बांधलेली जी काही वास्तू असते त्या वास्तूचं हस्तांतरीकरण त्या त्या विभागाकडे झालं पाहिजे, तर ते झालं नसल्यामुळे त्याचा त्यांनी गैरफायदा करून त्या ठिकाणी माहितीचा अधिकार काढला आणि सांगितलं की वीज चोरी झाली आणि काय काय झालं. आपण जर पाहिलं तर ह्या सगळ्या संदर्भातली महावितरणची कारवाई देखील त्या ठिकाणी झाली, त्याचं नियमितीकरण झालं. आज साने गुरुजी तरुण मंडळाच्या मार्फत ती जिम चालवली जाते, त्याचं नियमितीकरण झालंय, त्याचं प्रॉपर कॉन्ट्रॅक्ट जे काही महानगरपालिकेसोबत आहे ते झालंय, आज ते नियमित झालं. पण या सागर धाडवेंनी लगेच तिथनं पाय काढता पाय घेऊन शाळा क्रमांक पासष्ट मधलं बार्टीचं जे काही कौशल्य विकास केंद्र होतं त्याच्यावरती तो सरकला. म्हणजे मातंग समाज असेल किंवा दलित समाज असेल अशा सर्वांवरती तो सलग गेले दोन महिने अत्याचार करतोय आणि हा स्वतः दलित नाहीये परंतु ते एनकॅश करण्याचा प्रयत्न करतोय. याची प्रचंड चीड आमच्या सर्व समाज बांधवांमध्ये झालेली आहे आणि त्याच्याच विरोधात अशा समाजकंटकावरती कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक गायकवाड साहेबांना भेटून निवेदन दिलंय. आमचे सर्व समाजातील नेते, सर्व महिला या ठिकाणी आल्यात आणि त्याच्यावरती कारवाई करू असं आश्वासन त्यांनी मात्र दिलंय. आणि जर नाही झालं तर भविष्यात आम्ही जोडे मारो आंदोलन सुद्धा करू त्याच्या विरोधात, हा देखील आमचा इशारा आहे.
अगदीच जसं सांगितल्याप्रमाणे की सागर धाडवे यांनी बिनबुडाचे आरोप केलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध आज तक्रारसुद्धा दाखल करण्यात आलेली आहे आणि यापुढे यावरती जर काय ॲक्शन घेतली जाईल हेही त्यांनी सांगितलेलं आहे की आणि यावरती जर कठोर कारवाई जर झाली नाही तर आम्ही जोडे मारो आंदोलन देखील करू असं देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन प्रतीक सोबत अमित मुंडे, पुणे.